हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग आज परीला आणि यशला स्कूलला सुट्टी होती, मग सर्वजण निवांत उठलो, एक्सरसाइज वगैरे झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत 9:45. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करावी. परीचं चालले कोकोनट वॉटर प्यायचं. तर परीचा पण डान्स आहे या स्कूलमध्ये. तर चला मग आजचा दिवस, आजच्या पूर्ण दिवसाचा ब्लॉग असणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा.
ड्रेस पण खूप भारी.
हा ड्रेस खूप छान आले परीला.
आणि ती माग लावायचं काय ग मम्मा, ती पण आहे आम्हाला.
ब्रोच.
काय करते? ये देखो मम्मी कोकोनट ऑयल लेके आई है.
ए ऑइल कुठं बाकी? वॉटर आहे, वॉटर. अण्णा काकाला दे.
कोकोनट वाटर, सॉरी, ये देखो.
हा काळू काळू बसलाय चपाती घेऊन पुढं.
हाँ.
खा ना चपाती, खा खा. गरम गरम चपाती दिली, पुढं घेऊन बसलाय. गार झाली आता, खा खा, खाऊन घे. अण्णा भाऊजी पहा कुठे गेलेत फिरायला. आता चालता वगैरे येते त्यांना, वॉकरवर चालतात. त्यांना म्हटलं घरातली घरात चालण्यापेक्षा वॉकरवरती चाला बाहेर, म्हणजे कसं थोडंसं मातीशी संपर्क आल्यावरती वेगळं असतं ना. आता चप्पल पण पायात घातली आज तर. आणि ऊन तर प्रचंड आहे, प्रचंड उष्णता वाढली आहे. अजून तर कुठली कुठं जायचं, खूप उष्णता आहे. बाबू झोपलाय आमचा. बाबू बाबलू पाहतोय कसं, भरपूर ऊन आहे भरपूर. गाडी तू सुनी जाऊन देत जाऊ नको हा, लगेच कालवा करत जा. आऊ आऊ कर, आऊ आऊ. चप्पल पण उचलती आता, चप्पल येते की उचलायला.
चांगलं हे होतंय.
हम्म हा, असं फिरल्यावर फरक पडेल जरा.
तिथं उलट ते लय दुखतंय पण.
अगोदर त्या पायऱ्यांवरून उचलून न्यावं लागायचं अण्णा भोजींना, आता येतात त्यांची ते. पायावरती अजून पण पूर्ण भार नाही त्याला सांगितलेला.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप कंटाळा आलाय. आत्ता आहे ना 2:30 वाजलेत. का कंटाळा आलाय तर बेडमध्ये आलेले आहे. बेडमध्ये आले की ॲटोमॅटिकली झोप येऊन जाते. काय असेल ते असेल, बेडमध्ये आले की झोप येते. तर परीचा मेकअप करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण बसलेलो आहोत. 1 2 3. तर परीला रेडी करायचं आहे स्कूलसाठी, तिचा आज डान्स आहे स्कूलमध्ये. तर चला मग परीचा हेअरकट पण केला, म्हणजे एकदम स्ट्रेट कट केलेलं आहे, वेगळं काहीच नाही. तर परीचा फायनल लुक तुमच्यावर शेअर करते मी.
आणि हे जे आहे ना ते आम्हाला शाळेतूनच भेटलेले.
हे हे वरचं.
हा ते हेअरस्टाईल बघा भारी केली मम्मी.
दाखव.
आणि माझा ड्रेस पण खूप मस्त आहे, त्याच्यावरची ओढणी पण घ्यायची अजून. चलो आत्ता वाजले, किती वाजले?
3.
3. हा आता बस येईल 5-10 मिनिटात.
तर परीचा लुक कसा वाटला?
लाईक करून नक्की सांगा.
तर पहा परीचा मेकअप कसा केलेला आहे. वरती पहा परी. अजून टिकली लावायची आहे. मस्तपैकी घागरा. परी मॅडमचा टाइम होत आला, आता परी मॅडमला आपण काजळ लावूया. तिकडे बघ, तिकडं. नजर नको लागेल आहे की नाही. परी बेस्ट ऑफ लक डान्ससाठी.
Thank you, thank you.
Bye bye.
Bye bye guys, तुम्ही माझा डान्स बघा आता.
डान्स बघायला येतो आम्ही गाईजला घेऊन.
Bye Aunty.
Bye bye. लय धिंगाणा घालू नको हा.
मेकअप तर घेऊन ये थोडं.
बसा बसा.
पप्पा इथं आहे.
आता पप्पा काळे दिसते ते. <laughs> तुला चिडवत होते ना मगाशी. तर 5 वाजलेले आहेत. म्हणून आणि मी रेडी झालेलो आहोत. मोहिनी पण रेडी झालेली आहे. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आमच्या इथं 2 ठिकाणी, तर तिथं इन्व्हिटेशन आलेलं आहे, तर तिकडेच निघालेलो आहोत. तर एकदम सिम्पल लुक आणि यशचं जेवण चालले.
तर चला मग, जिथं बोलवतील तिथं तर गेलंच पाहिजे. चलो. Bye bye. हां, मोहिनीचा लुक पहा. <laughs> ती व्हिडिओ दिसायचं नाही म्हणून वरती गेले चढायला. तर चला आता रेडी झालेलो आहोत आणि स्कूलमध्ये निघालेलो आहोत. संकेत पण येतोय परीचा डान्स पाहिला. होय संकेत, संकेत पण स्टेजवर जाणार आहे डान्स करे परी बरोबर.
नाही बाबा.
का रे, जा ना थोडासा.
स्कूल वरून आले आले मी ना जेवले, कारण की मी सकाळी जेवलेले, परत जाताना जेवलेच नाही ना, म्हणून खूप भूक लागलेली. आणि मी फक्त 2 पुढे नेलते चिप्सचे.
आणि ॲक्च्युली काय झालं, मला म्हणजे पैसे घेऊन जायचं पण लक्षात नाही. मी गडबडीमध्ये पर्स दुसरी घेऊन गेली, म्हणजे जे आपली हँडबॅग असते ज्याच्यामध्ये पैसे असतात ती पर्स नाही नेली. आणि तिच्या मेकअपच्या सामानामुळे थोडीशी मोठी पर्स कॅरी केली आणि पैसे घेऊन जायचे विसरले. आणि तिला चिप्स वगैरे दिले होते, पण तरी पण भूक लागली का तर आज सकाळपासून चालू होतं डान्स डान्स डान्स, त्यामुळे जेवण काही तिने व्यवस्थित केलं नव्हतं. डान्स केला थोडंसं करून दाखवू.
करून दाखवू गाणं?
असंच ठुमक ठुमक करून नुसतं.
नाही नाही येत तसं.
बरं जाऊ दे, नाही येत, बिना गाण्याच येत नाहीये.
नाही ना, तू गाणं.
मी तुमच्याबरोबर तिचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही पहा. आणि काय होतं, भरपूर लाईटी असतात तर कॅमेरा आपला साथ देत नाही, व्यवस्थित फोकस होत नाही, व्यवस्थित क्लिअर पण दिसत नव्हतं.
हा चल करून देते.
बरंचसं लांब होतो आम्ही त्यांच्यापासून. तर स्टेजपासून आहे ना बसण्याच्या चेअर वगैरे बऱ्याचशा लांब ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळे दिसत नाही व्यवस्थित.
आई थांब ना, मी दाखवते. मला एक येतं बिना गाण्याचं.
आणि हे पहा वरती काय आणि खाली काय, बरमुडावाली. <laughs> कर.
हसू नको ग.